आजची स्पेशल रेमेडी जी आहे ती असणार आहे thyroid special. Welcome 90 Days 90 Remedies series. आणि ही Thyroid special जी रेमेडी आहे ती सांगणार आहेत आमच्या soft skill expert so Snehal ma'am, आणि ज्या त्यांच्या गोड आवाजात आमच्या साधकांना योग सुद्धा शिकवतात.
सो फर्टिलिटीसाठी सातही चक्रा बॅलन्स असणं खूप गरजेचं असतं. त्यातलाच महत्त्वाचा चक्र म्हणजे विशुद्धी चक्र, जो आपल्या Thyroid ग्लँडशी असोसिएटेड असतो. बरेचदा ह्या पिरियडमध्ये Thyroid detect होतो आणि लोकं बरेच मेडिसिन घेतात. पण Thyroid होण्याच्या मागे एक कारण असं की जे लोकं खूप सप्रेशन्स ठेवतात, म्हणजे ज्यांना भावना व्यक्त करता येत नाही किंवा खूप इमोशनल होल्डिंग्स असतात, ब्लॉकेजेस असतात, त्यांना Thyroid होण्याची शक्यता जास्त असते. मग त्यासाठी काय करता येईल? So journaling is the best option, की तुम्ही जर्नलिंग करू शकता, जेणेकरून त्या भावना तुम्हाला छान कुठेतरी व्यक्त करता येईल. ऑर सेल्फ मेसेजिंग, की तुम्हाला वाटते की मला काहीतरी बोलायचं आहे, सो छान स्वतःला मेसेज करा, जेणेकरून तुम्हाला परत छान रिलीज होता येईल. आणि अजून ऑप्शन हवं तर जस्ट तुम्हाला ज्या फिलिंग्स वाटते ते कुठल्यातरी पेजवर लिहून काढा आणि नंतर तुम्हाला वाटते की आता मला नाही ठेवायचं आहे ह्या फिलिंग्स, जस्ट तो कागद जाळा आणि फेकून टाका, जेणेकरून तुम्ही छान व्यक्त व्हाल आणि तुमचा Thyroid बॅलन्स करायला मदत मिळेल.
जर तुम्ही हे फॉलो करणार असाल तर आता कमेंट बॉक्समध्ये विशुद्धीचा V mention करा.